मित्रांनो नमस्कार. आज आपण माळशिरस तालुक्यातील वेळापूर या गावी एका डाळिंब प्लॉटमध्ये आलो आहोत. तर आपण आठ दिवसापूर्वी या प्लॉटला एक आपल्या सॉईल टच ॲग्रोचे सॉईल शुगर गोल्ड आणि soil fungi cure, soil fungi plus हे प्रोडक्ट दिले होते. तर त्याचा रिझल्ट काय आला आपण ते त्यांच्या तोंड ऐकूयात. नमस्कार, तुमचं नाव काय?
नमस्कार. आप्पासो गायकवाड.
बरं, तुम्ही आमचे प्रोडक्ट वापरण्यापूर्वी तुमचा प्रॉब्लेम काय होता?
प्रॉब्लेम साईज दिसत नव्हती, अशी तेजी दिसत नव्हती फळावर, तेल्याचा जास्त इफेक्ट दाखवत होता.
बरं, अच्छा.
आता बऱ्यापैकी कवर झालं सगळं, तेजी आली फळावर, साईज दिसायला लागली, पानातून फळ दिसत नव्हते, आता बऱ्यापैकी दिसायला लागले बाहेर. चांगला रिझल्ट आहे.
तुमची तुमची पानगळ कधीची?
पानगळ एकोणीस मार्चचे एकूण प
अच्छा, ह्याच्यापूर्वी तुम्ही लिक्विड्स पहिले काय वापरले होते याला त्यासाठी वगैरे?
लिक्विड आपले महाधनचे वापरले होते.
बरं, त्याचा काय फरक काय वाटला नाही?
नाही, एवढं काय जाणवलं नाही फरक.
अच्छा, तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता आपल्या प्रॉडक्टबद्दल?
बिनधास्त वापराय, काय अडचण नाही, शंभर टक्के वापरा ते शंभर टक्के रिझल्ट आहे.
आणि साईजसाठी तुम्ही शुगर गोल्ड सोडलं होतं, बरोबर आहे?
हो.
मग शुगर गोल्ड सोडायच्या अगोदर तुम्ही एक चिकट टेप लावला होता, तर चिक चिकट टेप तुम्ही शेतकऱ्यांना दाखवा जरा.
हो.
तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकतो की एक चार दिवसापूर्वी साहेबांनी काय केलं होतं की शुगर गोल्ड सोडण्या अगोदर चिकट टेप फळांना लावला होता. तर चारच दिवसामध्ये साधारणपणे एक बोट बसतंय, म्हणजे साईजमध्ये साहेब चांगला तुम्हाला रिझल्ट पडला मिळालेला आहे.
हो.
हां, तर फळके साहेब, साहेब तुम्ही कुठून आला फळके साहेब?
मी सांगू ना.
सांगोला. तुम्ही आज बऱ्याचशाच शेतकरी बांधवांना तुम्ही काय करताय, मार्गदर्शन करताय चांगल्या पद्धतीचं.
हो हो
तुम्ही अगदी तरकारी असेल, केळी असेल, अद्रक असेल, डाळिंब असेल, या सगळ्या पिकांवरती तुम्ही शेतकऱ्यांना गायडन्स करताय.
हो हो हो.
तर साहेब तुम्हाला कळके फळके साहेब तुम्हाला ह्याच्यामध्ये काय वाटतंय की सॉईल टच अॅग्रोचे जे तुम्ही आज काम करताय, जे प्रोडक्ट तुम्ही शेतकरी मित्रांना रिकमेंडल करताय, ह्याच्यामध्ये तुम्हाला काय वाटतंय? सॉईल टच अॅग्रोचे प्रोडक्ट कसे आहेत, शेतकरी समाधान आहात का? महत्त्वाचा मुद्दा.
सांगायचा मुद्दा म्हणजे मी यापूर्वी ज्या कंपन्यांचं काम करत होतो त्याच्यापेक्षा आपल्या सॉईल ॲग्रोचे प्रोडक्ट एकदम जबरदस्त आहेत.
हां, बर,
कारण का शेतकऱ्यांचा फीडबॅक फीडबॅक इतका आहे की लोक मला नावानेच प्रोडक्ट मागतात ते.
हम्म.
कारण पहिले मी कंपनीचं काम करतो ते प्रोडक्ट लोक असे मला जास्त मागत नव्हते, पण आता हे रिझल्ट इतके छान आलेत ना की लोकांची स्वतःहून मला ऑर्डर असते लोकांची.
नावनिश प्रोडक्ट मागतायत. बर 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 बर
मी त्या कंपनीबद्दल आणि प्रोडक्टबद्दल खूप म्हणजे समाधान आहे स्वतः मी.
बर बर. काकांचं नाव काय?
आप्पासो गायकवाड.
आप्पासो गायकवाड, मुक्काम पोस्ट वेळापूर.
वेळापूर.
बरं गायकवाड साहेब, तुम्हाला काय वाटतं याच्यामध्ये तुम्ही जे आता सॉईल टच अॅग्रो जे प्रोडक्ट वापरलेत याचा रिझल्ट अतिशय चांगला आहे तुम्हाला?
चांगला आहे, शंभर टक्के चांगला आहे.
आणि जे फळके साहेब जे सांगोल्यावर नेऊन जे तुम्हाला आज मार्गदर्शन करतायत त्यांचा रिस्पॉन्स कसा असतो? मार्गदर्शन चांगल्या पद्धतीने करतायत?
चांगलं चांगल्या पद्धती असते, त्यांचं धन्यवाद मार्गदर्शन केल्याबद्दल.
बरं बरं बरं.
Thank you thank you
आणि तुम्ही इतर शेतकरी बांधवांना तुम्ही काय सल्ला देऊ शकता? साईजसाठी शुगर गोल्ड चांगला आहे आणि फंगी प्लस जे तुम्ही तेलकटसाठी वापरलं होतं त्याचा काय काय रिझल्ट?
शं शंभर टक्के वापरावं. चांगला रिझल्ट आहे, जाग्यावर थांबतंय थांबतंय.
जाग्यावर थांबतंय या, म्हणजे अतिशय चांगल्या प्रकारे तुम्हाला फाळके साहेबांनी रिझल्ट काढून दिलेला आहे.
हो हो.
ओके, धन्यवाद.
thank you.